आंदोलन आहे आणि जनता पेटलेली आहे. जिल्हा जो आहे हा मुकलेला आहे.
ची निवडणूक जी आहे ते तानाशाहीच्या विरोधात आहे.
बाहेर जातो तेव्हा आम्हाला असं वाटतं की आम्ही एवढे गरीब आहे की आम्ही यांच्या किराण्याच्या भरोश्यावर जगून राहिलो.
मेळघाटचे आदिवासी प्रश्न आहे, त्यांना कामासाठी स्थलांतरित व्हावं लागतं, जे केंद्र लेवलवरचे प्रश्न आहे ते कामं कुठे उपलब्ध करून दिले नाही.
गरजू लोकांच्या धावून येणार आहे, म्हणून आम्ही दिनेश बुबची निवड केलेली आहे.
आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस. हो आली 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 श्रुतीची वऱ्हाडी एक्सप्रेस.
नमस्कार मंडळी, मी तुमची लाडकी Vidarbhachi Shrutika GAWANDE. लोकसभेचं वातावरण तापलं आहेच सनसन विदर्भाच्या उन्हासारखं. त्यातल्या त्यात आपण आता आलो आहोत प्रहारचे जे अधिकृत उमेदवार आहे दिनेशजी बुब, जे बच्चूभाऊ कडूंच्या नेतृत्वाखाली, त्यातल्या त्यात राजकुमार पटेल यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढणार आहे. तर हे त्यांचे कार्यकर्ते आहे, समर्थक आहे, यांनाच विचारू आपण की कशी एकंदरीत हवा फॉर्म भरल्यानंतर दिनेश बुब यांची आहे.
दिनेश बुब यांची हवा तर अगोदरपासूनच आहे. सर्वात अगोदर ही निवडणूक म्हणूनही आम्ही तर जन आंदोलन म्हणून एक निवडणूक नव्हे, हे जन आंदोलन आहे, हे आमचं स्लोगनच आहे. आणि हे जन आंदोलन हे आंदोलन कशासाठी आहे, हे एकतर सर्वात महत्वाचं हे हुकुमशाहीनी आणि सगळं जे काही बोलणं आहे त्यांचं, सर्वांना एका याच्यावर काम करावं लागेल, कुठे कुठूनही काही आम्ही काही करू, याच्या विरोधात हे जन आंदोलन आहे. एक फक्त दिनेश बुबच नाही तर पूर्ण अमरावती जिल्हा त्यांच्या विरोधात तडफडत आहे. आणि आज त्यांना हे सर्व आज ज्या फक्त फॉर्म भरायच्या निमित्ताने हे पूर्ण त्यांना दिसून गेलेलं आहे. आज काय हवं आहे आणि समोर काय होईल.
स्ट्रॉंग विरोधक म्हणून तुम्ही कोणाला मानता दिनेश बुबचे?
स्ट्रॉंग विरोधक म्हणून आम्ही दिनेश बुबचे काँग्रेस सध्या वानखडे जे आहे, तसं तर त्यांच्या आजूबाजून म्हणजे जवळपास कोणीच नाही, पण त्याला एक सेकंड नंबरवर वानखडे असू शकतात.
हम्म.
ते एक दीड लाख दोन लाख मताच्या फरकात काँग्रेसचे वानखडे.
एवढा विश्वास कसा काय?
विश्वास म्हणजे जन आंदोलन आहे आणि जनता पेटलेली आहे. जनता गेल्या दहा वर्षामध्ये या पंधरा वर्षामध्ये या आपला जिल्हा जो आहे हा मुकलेला आहे. म्हणजे इथं वंचिताचे प्रश्न असेल, शेतकऱ्यांचे असेल, बेरोजगारीचा विषय असेल, शिक्षणाचा विषय, आरोग्याचा, या विषयावर कुठलाच लोकप्रतिनिधी जो या लोकसभेवर गेलेला आजपर्यंत त्यांनी कुठलाच तो विषय उचललेला नाही. फक्त तुम्ही तुमच्या वैयक्तिक याच्यावर ताशेरे ओढू द्या, त्या त्या उमेदवारावर ताशे ताशेरे ओढू द्या, यातच ते गुंतलेले होते आणि या जनतेचं हाल हाल करून ठेवलेले आहे दहा वर्षापासून पंधरा वर्षापासून.
बरं, ताशेरे उडवण्यात बच्चूभाऊ काही कमी नाही असं वाटतं झालं.
नाही, बच्चूभाऊ कमी विषय नाही आहे, पण बच्चूभाऊ अशा गोष्टी कधीच नाही करत.
हा,
एकावर आरोप करायचा आणि खालच्या पातळीचा आरोप करायचा हे सन्माननीय बच्चूभाऊन कधीच केले नाही आजपर्यंत. आणि इथं वारंवार आमची निवडणूक जी आहे ते तानाशाहीच्या विरोधात आहे.
नेमकी तानाशाही कोण करत आहे अमरावती जिल्ह्यात?
तानाशाही कोण करत आहे म्हणजे नेमकी तुम्हाला दिसतच आहे ना सगळे जे काही करत आहे ते.
जे त्यांना पैसा आणि आर्थिक आर्थिक जे दृष्टिकोन आहे, आजही आता पैशाचं आज इथं जे जनता दिनेश बुबच्या रॅलीत सन्माननीय बच्चू भाऊच्या नेतृत्वात इथं जे पदाधिकारी पक्ष प्रहार कार्यकर्ते जे इथं जनता जी उपस्थित होती, आता उद्याची रॅली तुम्ही पाहून घ्या.
हम्म.
आणि आजची जी रॅली होती, आजची रॅली ही निस्वार्थ निस्वार्थ स्वतः स्वयंपूर्तीनं लोक तिकीट काढून एसटीचे ते स्वतः इथं आले होते.
स्वयंपूर्तीने आलेले.
हम्म.
आता उद्याची तुम्हाला माहीतच पडेल काय काय.
बाकीच्या रॅलीत दुसरे बोलवतात का?
आता आम्ही तर समजा जनता सांगून राहिली का बाबा कुठेतरी पैसे देऊन किंवा रोजंदारीनं बाकी येणारे बाकीचे पक्ष लोक बोलावतात. आता नेमकं हे काम आहे निवडणूक आयोगाचं, पण तरी जी चर्चा आहे ती चर्चा मी तुम्हाला सांगतो.
हम्म. बरं, आम्ही किराणा तरी वाटतो, तुम्ही एक पाव साखर वाटून दाखवा, याच्यावर काय मत?
नाही, किराणा हा विषय हा लोक जनता अमरावतीमध्ये राहणारी एवढी सुज्ञ आहे की किराणा वाटून की त्यांच्या घरचा परिवार पूर्ण होत नाही आणि वर्षातून एक वेळा किराणा वाटल्यानं दोन तीनशे रुपयांना की त्यांचा परिवार एक वर्ष जगू शकतं असं काही नाही आहे.
हम्म.
किराणा वाटून आणि साड्या वाटून अमरावतीचा आम्ही जर कोणत्या म्हणजे अकोल्यात गेलो, कुठे बाहेर गेलो तर तिथचे लोक आम्हाला म्हणतात की तुम्ही किराणा वाटून जगता काय, म्हणजे आम्हाला आमची नामुष्की झाल्यासारखी वाटते या कारणाने.
हा. हा.
म्हणजे हे किराणा वाटत आहे पण हे किराणा वाटत नाही आहे, हे आम्हाला अमरावतीच्या जनतांना बदनाम करण्याचा एक कार्यक्रम यानं हे केलेला चालू केलेला आहे.
हम्म.
त्या कारणानं किराणा वगैरे हा काही विषय नाही आहे. विषय असा आहे की अमरावती जनता शुद्ध, आम्ही आम्ही कमावतो, आम्ही खातो, आम्ही काही त्याच्या किराण्यावर किंवा याच्यावर नाही आहे.
हम्म.
पण विषय असा आहे की ते आम्ही जेव्हा आम्ही बाहेर जातो तेव्हा आम्हाला असं वाटतं की आम्ही एवढे गरीब आहे की आम्ही यांच्या किराण्याच्या भरोश्यावर जगून राहिलो. हे आम्हाला खंत म्हणजे आतून अशी खंत वाईट वाटते.
हा. वाईट वाटते. हा.
किराण्याचा विषय असा नाही आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की सन्माननीय दिनेश भाऊ बुब यांनी कधीच प्रोपोगंडा न करता त्यांच्या या मंडळातून सतत गेले दहा ते बारा वर्षापासून सातशे गरजूवंत त्यांनी स्वतः दत्तक घेतलेले आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना किराण्यापासून तर सर्व गोष्टी ते करतात.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट, ते बोर्ड कुठं नाही लावत, ते प्रचार नाही करत कुठं, आणि ते देताना मीडियाला नाही बोलवत की बा मी असं देत आहे, असं करत आहे.
हम्म. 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 हम्म.
आणि नाही ते फॉर्म भरून घेतात की सही शिक्का घेतात की बा हे तुम्हाला दिला आहे एक्नॉलेजमेंट.
हम्म.
म्हणजे जे आपण पहिले जुन्या काळात जे तार यायची, पैसे मनी ऑर्डर यायचे, ते एक्नॉलेजमेंट घ्यायचो आपण त्याला दाखवायसाठी.
हम्म. हम्म.
ते एक्नॉलेजमेंट तुम्हाला द्यायचं आहे. दान म्हणजे दानची हे काय परिभाषा काय, एक्नॉलेजमेंट घेऊन.
हम्म. हम्म. किती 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 लोकसंख्या होती आजच्या रॅलीत?
आजच्या रॅलीत कमीत कमी पस्तीस ते चाळीस हजार लोकसंख्या होती आणि स्वयंपूर्तीनं आलेली होती. कोणालाही कुठून आम्ही न गाडी पाठवता, न कुठं पैसे देता, स्वतःहून आपापल्या गावातून आपापल्या जे मिळेल त्या वाहनानं, मिळेल त्या गाडीनं, ट्रॅक्टरनं सुद्धा काही लोक आलेले आहे.
हम्म. हम्म.
आणि इव्हन बैलबंडीनं जवळपासच्या खेड्यातून येणार होते, पण भाऊंनी सांगितलं की ऊन खूप आहे, तुम्ही बैलबंडीला वगैरे येऊ नका, तुम्ही तुमच्या वाहनानंच या.
हम्म.
स्वतःहून आलेली ही जनता होती, स्वयंपूर्तीनं आली होती.
विदर्भाची आत्मा मानल्या जाणारा मेळघाटचे आमदार सध्या तुमच्या पक्षाचे आहे, तर काय वाटते तिकडचं मत मिळेल?
बिलकुल कारण की मेळघाटमध्ये फक्त साड्या वाटून मेळघाटच्या समस्या संपणाऱ्या नाही आहे.
हम्म.
ज्या आता आपल्या खासदार होऊन गेल्या त्यांनी साड्या किंवा त्या हळदी कुंकूपेक्षा कुठलं मेळघाटमध्ये नवीन काम केलं?
हम्म.
मेळघाटचे आदिवासी प्रश्न आहे, त्यांना कामासाठी स्थलांतरित व्हावं लागतं, जे केंद्र लेवलवरचे प्रश्न आहे ते कामं कुठे उपलब्ध करून दिले नाही.
हम्म.
त्यामुळे ते मतं ह्या साडी आणि तुमच्या चोळी किंवा हळदी कुंकाच्या भरोश्यावर नाही देणार ना लोक.
हम्म.
आणि साडी चोळी वाटून जर खासदार व्हायचं आहे तर त्यासाठी खासदार व्हायची गरजच नाही ना.
हम्म.
ते तुम्ही तसंही राहून करू शकता ना.
हम्म.
साडी चोळी मदत करायची मदत करू शकता, पण त्यासाठी खासदार व्हायची गरज नाही आहे.
हम्म.
त्यामुळे जो खासदार जो त्यांच्या समस्या सॉल्व्ह कराल त्यासाठी असा एकमेव चेहरा आजच्या रिंगणात जो आहे तो फक्त दिनेश बुब आहे.
हम्म.
त्यामुळे स्वयंस्फूर्तीनं, अगदी स्वयंस्फूर्तीने लोक, हे एक आंधी आलेली आहे, हे तुफान आहे, हे खूप मोठा सव्वीस तारखेला मत च्या रूपात परिवर्तन होतील आणि त्याचे रिझल्ट येईल ते सहा जूनला, चार जूनला, चार दिनेश बुब दुसरा पर्यायच नाही.
हम्म. हम्म. दिनेश बुब, दिनेश बुब हेच हेच का बरं?
एक दुसरे एक भाजपाच्या ज्या उमेदवार
नाही, प्रहार प्रहारने दिनेश बुब यांनाच का निवडलं?
का कारण
खूप कार्यकर्ता आहे आणि गेल्या पंधरा ते वीस वर्षापासून ते स्वतः म्हणजे लोकसेवक आहे.
हम्म.
म्हणजे आरोग्य क्षेत्र असो, कुठलं एखादं वंचितांचे प्रश्न असो, शेतकऱ्यांचे प्रश्न असो, हे ते सतत धावत असतात. कार्यकर्त्यांचा चोवीस बाय सेवन हा मोबाईल चालू असतो आणि कधीही तुम्ही तुम्ही आताही अजमावू शकता. आता तर बोलणार इलेक्शनच आहे, पण वर्षातून केव्हाही जरी फोन लावला कोणीही दुःखित दुःखित गरजू व्यक्तीने तर ते फोन अटेंड करून त्याचं समस्या समाधान करता. आणि हे कॉन्स्टिट्यूटिव्ह वर्क सुद्धा आहे. त्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून हे जे इथं हा जो दिसतोय आहे मंडप, हा फक्त मंडप नसून, गणपतीचा मंडप नसून इथं सातशे ते आठशे लोक त्यांनी दत्तक घेतलेले आहे, ज्यांचे कोणाला हात नाही, कोणाच्या किडण्या गेलेल्या आहे, कोणाला पाय नाही, आजारी आहे, ज्यांना घर नाही दार नाही, पण कुठंच प्रपोगंडा आणि त्याचं कुठंच त्यांनी वाच्यता केलेली नाही. आणि हा कार्यकर्ता नेहमी गरजू लोकांच्या धावून येणार आहे, म्हणून आम्ही दिनेश बुबची निवड केलेली आहे. आणि असाच कार्यकर्ता हा लोकसभेवर गेला तर या जनतेला, या अमरावती विभागाला न्याय मिळेल असं आम्हाला.
रवी राणांनी डायरेक्ट धमकी दिली आहे की जर जास्त काही झालं तर घरात घुसून मारू.
मी अचलपूर शहरातला रहिवासी आहे. फिनले मिल, शकुंतला रेल्वे सारखे मोठे प्रोजेक्ट आमच्या जिल्ह्यामध्ये बंद आहे आणि घुसून मारणं नाही मारणं ह्या विषय वेगळा आहे. मारल्यापेक्षा तुम्ही चांगलं करा, लोकांचं भलं करा ना. आम्ही रक्तदान करणारे कार्यकर्ते आहे.
हम्म.
मी स्वतः सव्वीस वेळा रक्तदान करून चुकलेलो आहे.
हम्म.
त्यानंतर मी ज्या माणसाला आदर्श मानतो ते बच्चू भाऊ शंभरच्या वर रक्तदान करून चुकले आहे. दिनेश भाऊ बुब जे आहे सध्याचे आपले उमेदवार, त्यांचं तर हे तुमच्या डोळ्यासमोरच आहे सर्व. तर माझं म्हणणं आहे, मारणं मारण्यापेक्षा कोणातरी वाचवायचा तुम्ही प्रयत्न करा.
हम्म.
आज जर तुम्ही फिनले मिल चालू केली असती, पाच वर्षामध्ये तुमच्याकडे सत्ता होती, सगळ्या गोष्टी होती, हे शकुंतला रेल्वे चालू केली असती तुम्ही हजारो लोकांचे रोजगार मिळाला असता. आज तर फिनले मिल बंद असल्यामुळे कमीत कमी वीस ते पंचवीस लोकांचा, मला एक्झॅक्ट आकडा माहित नाही, पण त्या लोकांनी तिथे आत्महत्या केलेली आहे. याला काय म्हणावं आपण?
बरोबर. शिवसेनेमधून बंडखोरी करून दिनेश बुब बाहेर पडलाय आणि प्रहार पक्षात एंट्री करून ते उमेदवारीवर लढत आहे, तर शिवसेनेचा पाठिंबा मिळेल का किंवा मतदान मिळेल का?
शंभर टक्के मिळेल. जनतेचा पूर्ण
जनतेचा पाठिंबा आहे.
पण स्थानिक नेते जे आहे शिवसेनेचे म्हणा किंवा त्यांचे कार्यकर्ते यांचा सपोर्ट आहे?
शंभर टक्के राहील, शंभर टक्के राहील.
कार्यकर्त्याला तुम्ही मोठे करसान नाही तर मग काय आहे?
शेवटी मी एकच म्हणणार, दिनेश भाऊ बुब आणि बच्चू भाऊ हे आंदोलनाच्या धाग्याने आणि विकासाच्या सुईने पूर्ण अमरावती जिल्हा शिवणार म्हणजे शिवणार.
अशा पद्धतीनं आत्मविश्वास एकदम वाढलेला आहे प्रहारच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा. येणाऱ्या निवडणुकीत काय होणार आहे ते आता आपण पाहूच. तोपर्यंत नमस्कार.